नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. जिल्हा परिषद म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचे निकाल आता हाती यायला सुरुवात झाली आहे. राज्यातला 100 जवळजवळ म्हणजे राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्या यांचा निकाल हाती आला आणि यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे की भाजप हा सर्वाधिक मोठा पक्ष समोर येताना दिसतोय. आतापर्यंत आपल्या हातात जो निकाल आलेला आहे या निकालामध्ये जर बघितलं तर 278 जागांचा निकाल आपल्याला समोर दिसतोय आणि या निकालामध्ये भाजप सर्वाधिक 104 जागांवर त्यांनी आतापर्यंत आघाडी घेतली आणि काही ठिकाणी त्यांनी विजय मिळवला आहे. आणि यामध्ये 2 नंबरचा पक्ष जर बघितलं की अजित दादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस जो पक्ष आहे त्यांनी सुद्धा मुसंडी मारली आणि त्यांच्या जवळजवळ 61 जागा ज्या आहेत, 2 नंबरचा पक्ष भाजप नंतर जर मोठा पक्ष जर कोणता असेल तर 61 जागा घेऊन अजित पवार गटाने जे आहेत ते बाजी मारली आणि काही ठिकाणी आघाडीवर सुद्धा अजून आहेत. काही निकाल आपल्याला हाती समोर येताना दिसतंय. जवळजवळ एक 731 जागा ज्या आहेत, 731 जागा राज्यातल्या जिल्हा परिषदच्या गटाच्या जागांचा एकूण आहेत आणि त्यापैकी 277 जागांचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. आणि यामध्ये आपण पाहू शकता स्क्रीनवर काही ठिकाणी जल्लोष होताना दिसतोय. भाजपचे काही उमेदवार असतील किंवा शिंदे गटाचे, अजित पवार गटाचे आणि ठाकरे गटाचे, काँग्रेसचे सुद्धा या ठिकाणी काही जिल्हा परिषदमध्ये बाजी मारताना दिसतंय. त्यामध्ये सर्वात महत्वाचं जर बघितलं की अजित पवारांच्या निधनानंतर हे निकाल लागताय, कारण ज्यावेळेस अजित पवारांचा विमान अपघात झाला त्यावेळेस निवडणुकाच्या प्रचारासाठी अजित पवार हे जात होते. मात्र त्यानंतर मात्र अनेक पक्षांनी फक्त पत्रकं वाटून प्रचार केला होता, तरी सुद्धा भाजपने जर बघितलं की 22 सभा ज्या आहेत देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केल्या होत्या, अजित पवारांच्या दुर्दैवी अपघाती मृत्यूमुळे रद्द केल्या होत्या. पण मात्र त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष जे आहेत काही दुसऱ्या जे फळीतले नेते आहेत त्यांनी मात्र प्रचार केला होता. यामध्ये आता जे आकडेवारी देते ते प्रेक्षकांना मी Max Maharashtra प्रेक्षकांना सांगतो, सर्वात मोठा पक्ष जो आहे भाजप ने बाजी मारली आणि 104 जागा आताचे जे निकाल लागले 731 जिल्हा परिषद पैकी 278 ज्या निकाल लागले त्यामध्ये 104 जागा भाजप ठिकाणी आघाडीवर आणि काही ठिकाणी विजय मिळवलाय. 2 नंबरचा पक्ष जर बघितलं तर अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांचा पक्ष आहे, त्यांनी 61 जागा मिळवल्यात. ती 3 नंबरमध्ये शिंदे गटाची शिवसेना जी आहे त्यांनी 56 जागांवर आघाडी घेतलेली आहे आणि काही ठिकाणी विजय सुद्धा मिळवलात. आणि काँग्रेस चौथ्या नंबरवर आलेला आहे. काँग्रेस आतापर्यंत 24 जागा 278 निकालापैकी 24 जागांवर त्यांना समाधान मानावं लागलंय. ठाकरे गट जर बघितलं की उबाठा गट जे आहेत, उद्धव ठाकरे यांचा जो शिवसेना पक्ष आहे उबाठा गट यांना 16 जागांवर समाधान मानावं लागलंय. यामध्ये सर्वात महत्वाचा जो निकाल जो आहे तो कोल्हापूरमध्ये जर बघितले, कोल्हापूरमध्ये काँग्रेसने मात्र आघाडी घेतलेली आहे आणि यामध्ये काँग्रेसने जर बघितलं की बऱ्यापैकी या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे आणि भाजपपेक्षा 1 नंबरचा पक्ष कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतं. आणि यामध्ये अजून एक लेटेस्ट एक मोठी अपडेट येते. यामध्ये सोलापूर जिल्ह्याची जी निवडणूक आहे खूप इंटरेस्टिंग झालेली आहे. आणि या सोलापूर जिल्ह्याच्या जर बघितलं की आपण दहीगाव ह्या गटामध्ये जर बघितलं की उत्तम जानकर जे आहेत, आमदार आहेत शरद पवार गटाचे, यांच्या मुलाचा पराभव झालाय आणि माजी आमदार भाजपचे राम सातपुते जे आहेत यांची पत्नी जे आहेत त्या निवडून आलेल्या आहेत. यामध्ये हा एक मोठा निकाल जो आहे उत्तम जानकरांना, जे आमदार आहेत त्यांना खूप मोठा धक्का बसला. आपल्याला माहिती आहे, विधान परिषदेत राम सातपुतेंचा पराभव करून उत्तम जानकर जे आहेत हे निवडून आलेले होते आणि मात्र तिथं आता उत्तम जानकरांचा मुलाचा मोठ्या फरकाने पराभव झालेला आहे. हा उत्तम जानकरांना तसंच शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जातोय. आपल्याला माहिती आहे की इथं वोटिंग ज्यावेळेस मतदान विधानसभेचं ज्यावेळेस मतदान झालं होतं त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात इथे वेगवेगळ्या प्रकारे आरोप प्रत्यारोप झाले होते. हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले होते. पुन्हा एकदा मतदान घ्यावं असं सुद्धा मागणी करण्यात आली. मात्र त्याच मतदारसंघामध्ये उत्तम जानकर जे आहेत, उत्तम जानकरांचा मुलाचा पराभव झालाय आणि सातपुते जे राम सातपुते यांच्या पत्नी जे आहेत दहीगाव येथून त्या निवडून आलेल्या आहेत. हा एक महत्वाचा आहे. दुसरं असं आहे की रायगडमध्ये सर्वात महत्वाचं आहे की रायगडमध्ये जी भरत गोगावले जे आहेत यांनी एक जे मंत्री जे आहेत शिंदे गटाचे आणि महायुतीचे यांचा मुलगा जो आहे तो सुद्धा निवडून आलेला आहे. आणि यामध्ये भरत गोगावले यांनी एक निवडणूक ही प्रतिष्ठेची केली होती. भरत गोगावले यांचा मुलगा जो आहे ते निवडून आलेले आहेत. हा एक महत्वाचा निकाल आहे. दुसरं आपण जर बघितलं की परभणी असेल, धाराशिव असेल, या इथे सुद्धा वेगवेगळे जे मतदानाची आकडेवारी यायला लागली आणि या आकडेवारीमध्ये भाजप काही ठिकाणी आघाडी आहे. आणि सोलापूर जिल्हा परिषदची निवडणूक खूप इंटरेस्टिंग आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप विरुद्ध सर्व पक्ष अशी स्थिती होती. मात्र सोलापूरमध्ये जर बघितलं की सोलापूरमध्ये आतापर्यंत 9 जागांवर भाजप जे ते आघाडीवर आहे असं समोर दिसतंय. आणि जर शरद पवार गटाचे जे 2 जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेले आहेत अशी एक परिस्थिती आहे. ठाकरे गटाने सुद्धा एक जागांवर आघाडी घेतलेली आहे अशी एक आकडेवारी समोर येते. काँग्रेसने सुद्धा या ठिकाणी 2 जागांवर आघाडी घेतलेली आणि काही एका जागेवर त्यांचा विजय घोषित करण्यात आला उमेदवार. एकंदरीत आपण जर बघितलं की ही निवडणूक खूप महत्वाची होती. गेल्या अनेक वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जे आहेत जे आपले कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी ही निवडणूक मानली जाते. आणि ही निवडणूक ज्यावेळेस होत होती त्यावेळेस आरक्षणाचा जो राज्यातल्या ज्या 36 जिल्हा परिषद जी आपण जिल्हा परिषद जी म्हणतो, जी जिल्हा परिषद ही स्थानिक कार्यकर्त्यांनी संसद मानले जाते. इथे स्थानिक ग्रामीण भागातले लोकांचे प्रश्न जे आहेत थेट निवडून आलेल्या सदस्यांमार्फत होतात. जसं दिल्लीमध्ये लोकसभा खासदार जे आहेत, खासदार आपले प्रश्न आपल्या मतदारसंघाचे लोकसभा क्षेत्रातले प्रश्न मांडत असतो. त्याच प्रकारचे प्रश्न जे आहेत जिल्हा परिषदेमध्ये ग्रामीण भागातले रस्ते असतील, वीज असेल, हे शेतीचे प्रश्न असतील, अनेक योजना केंद्र राज्य सरकारची योजना असतील, ह्या योजना पोहोचवण्यासाठी जो राज्य सरकारकडनं केंद्र सरकारकडनं जो निधी येत असतो त्या निधीचा विनियोग योग्य व्हावा, तसंच ह्या जिल्हा परिषदेमध्ये गावाचा विकास व्हावा त्यासाठी ही महत्वाची निवडणूक मानली जाते. सदस्य खूप महत्वाचे असतात. आतापर्यंत प्रशासक राज्य होतं, आता नव्याने जर बघितलं की ह्या ठिकाणी आता लोकशाहीच्या मार्गाने अध्यक्ष निवडला जाईल. ज्या पक्षाचे अधिक उमेदवार निवडून येतील, सदस्य निवडून येतील, तिथे जिल्हा परिषद ताब्यात घेण्यात येणार आहे. आतापर्यंत जर बघितलं की भाजपने ह्या 12 ज्या जिल्हा परिषद आहेत या 12 जिल्हा परिषदांमध्ये आघाडी घेतलेली. आता लेटेस्ट आकडेवारी येताना आपल्याला पाहतं की 200 जवळजवळ 82 ज्या जागा आहेत त्याचा निकाल 731 पैकी 282 जागांचा निकाल आला. यामध्ये भाजपला 115 जागांवर आघाडी होताना दिसते, अशी एक लेटेस्ट आकडेवारी. त्यानंतर अजित पवार गटाला पुन्हा एकदा 2 जागा वाढल्या, तर 63 जागा त्यांची वाढलेल्या आहेत, अशी एक स्थिती दिसते. शरद पवार गटाने, अजित पवार गट आणि शरद पवार गटाने काही ठिकाणी त्यांनी युती केली होती. दोघांचं जिल्हा परिषदाच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गटाने पुणे, खास करून पुणे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रातले जे जिल्हे जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती इथे आघाडी केली होती. विलिनीकरण जे आपण जो सध्या जो चर्चा सुरू आहे जिल्हा परिषदेला विलिनीकरण म्हणजे त्या ठिकाणी अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि घड्याळ तसंच शरद पवार गटाचे तुतारी ह्या चिन्हावर समन्वयाने काही ठिकाणी उमेदवार उभे केले होते. त्या ठिकाणी या पक्षाला यश मिळताना दिसते, मात्र काही ठिकाणी पराभवाला सुद्धा सामोरं जावं लागते. विलिनीकरणाची जिल्हा परिषद अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन पक्ष जे आहेत, एक तुतारी आणि घड्याळ समन्वयाने काही जिल्हा परिषदेमध्ये एकत्र येताना आपल्याला दिसले आणि त्या ठिकाणी जर अजित पवार जर गट जो आहे तो निश्चित आघाडीवर होताना दिसतोय. भाजपने सुद्धा ह्या निवडणुकीमध्ये प्रचार मोठ्या आक्रमकपणे केला नसला तर अजितदादा पवार यांचं जो निधन झालंय दुर्दैवी, त्यामुळे या ठिकाणी काही प्रमाणात जे आहेत सौम्य प्रकारे प्रचार केला होता. मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं की अजित पवारांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे मी कुठल्याही सभेला जाणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. तसंच अजित पवार गटाचे नेते जे आहेत पक्षाचे कार्यकर्त्यांनी कुठलीही मोठी सभा न घेता फक्त पत्रकं वाटून हे मतदान जे आहेत लोकांकडनं आग्रह करला मतदान मागायचा आणि पत्रकं वाटून आणि जे सोशल मीडिया मार्फत त्यांनी प्रचाराची यंत्रणा राबवली होती. पण मात्र खूप मोठ्या काही अशा सभा झाल्या नाही. मराठवाड्यात जर बघितलं की औरंगाबाद असेल, मराठवाड्यामध्ये धाराशिव असेल, या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी भाजप जे आहेत भाजप आघाडीवर काही ठिकाणी इथे चंद्रशेखर बावनकुळे असतील तर अतुल सावे आहेत, या ठिकाणी सुद्धा त्यांनी प्रचार केला बऱ्यापैकी, त्यामुळे त्यांना सुद्धा यश येताना दिसते.
मेघना बोर्डीकर जे आहेत, परभणीच्या पालकमंत्री जे आहेत, त्या आता लेटेस्ट निकाल समोर येत आहे. परभणीला भाजपला 5 जागांवर आघाडी मिळालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवार गट पक्ष जो आहे त्यांना 3 जागांवर आघाडी मिळताना दिसते. ठाकरे गटाला 3 जागा मिळताना दिसते. ही लेटेस्ट आकडेवारी आपण पाहतोय. आणि यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की ज्या ज्या ही समोर जी आकडेवारी येते ह्या आकडेवारीनुसार असं समोर येतंय की भाजप हा सर्वाधिक मोठा पक्ष जो आहे तो पाहताना आपल्याला मिळतोय. एकंदरीत जर बघितलं की आपण ह्या निवडणुकीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आता लेटेस्ट एक आकडेवारी आली आहे. जी रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतमोजणीला सुरुवात, जिल्ह्यात 9 ठिकाणी मतमोजणीला सुरुवात झाली. पहिले कल हाती आले, त्यामध्ये उदय धने, परशुराम कदम हे दोन्ही अपक्ष उमेदवार आघाडीवर असल्याचे चित्र समोर आले. तसंच पावस जिल्हा परिषद गटातून महेंद्र मांडलकर आघाडीवर आहेत. गोळप जिल्हा परिषद गटातून नंदा मुरकर आघाडीवर आहेत. तसंच शिरगाव पंचायत समिती उमेदवार परेश कुमठेकर आघाडीवर आहेत. असे चित्र शिवसेना शिंदे गट जिल्हा परिषद पैकी 7 जागांवर सध्या आघाडीवर आहेत असं एक चित्र जे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि लेटेस्ट आकडे माझे सहकारी कृष्णा कुलपाडे यांनी दिली होती, आपण ती प्रेक्षकांना सांगितलं. एक जनरली जर बघितलं की ही निवडणूक जी आहे खूप प्रतिष्ठेची सर्वच काही राजकीय पक्षांनी केली होती. खास करून यामध्ये जर बघितलं कोकण विभाग जो आहे, कोकण विभाग फार महत्वाचा आहे. रायगड जिल्ह्यामध्ये भरत गोगावले असतील, तटकरे जे आहेत यांनी सुद्धा ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. हे कोकणामध्ये शिंदे गटाने एक ताकद लावली होती आणि आपल्या कार्यकर्त्यांना निवडण्यासाठी खूप मोठी शक्तीपणा लावली होती. त्या तटकरे जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष यांनी सुद्धा मोठी ताकद लावली. दुसरं असं की रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या ठिकाणी निलेश राणे जे शिंदे गट भाजप आणि या दोघं पक्षांनी सुद्धा बऱ्यापैकी ताकद लावली. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की जो पक्ष आपल्याला मतदान म्हणजे उमेदवार मतदान करतील त्यांनाच आपण विकासाचे कामं देऊ अशा प्रकारचे वक्तव्य जे <coughs> भाजपचे आमदार निलेश राणे यांनी केलं होतं, त्यामुळे खूप हे वक्तव्य व्हायरल झालं होतं. जर यामध्ये जर बघितलं शिंदे गट रत्नागिरी जिल्ह्यातून शिंदे गटाला 10 पैकी 7 जागांवर आघाडी होताना आपल्याला दिसते, असं एक चित्र समोर आपल्याला पाहायला मिळते. शिंदे जिल्हा रत्नागिरी जिल्ह्यात जे शिंदे गटाला 10 पैकी 7 जागांवर आपल्याला आघाडी होताना दिसते. आणि दुसरं असं की ज्या मराठवाड्यातील औरंगाबाद विभागात जे आहेत संभाजीनगर जे आहेत, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा भाजपला आघाडी होताना दिसते आणि अजित पवार गट आहे. आणि यामध्ये एक जनरल जर आपण जर बघितलं की काँग्रेसने कोल्हापूरमध्ये बऱ्यापैकी आपली आघाडी टिकून ठेवली आहे. कोल्हापूर सतेज पाटील तिथले जे त्यांनी ही धुरा सांभाळली होती, म्हणून कोल्हापूरला काँग्रेस पक्ष जो आहे तो आघाडीवर आपल्याला दिसतोय. सत्तेच्या चाब्या जे आहे सत्तेचे कडे कदाचित कोल्हापूरमध्ये काँग्रेस आपला गड राखण्याची शक्यता आहे, अशी एक सध्याची आकडेवारी समोर.
येताना आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये जर आपण बघितलं की परभणी असेल, धाराशिव असेल, लातूरमध्ये जर बघितलं की लातूरची नुकतीच आकडेवारी हातात आलेली आहे. लातूरमध्ये काँग्रेसने काही जागांवर विजय मिळवला आहे. ज्या जागा आहेत आतापर्यंत 8 जागांवर काँग्रेसने विजय मिळवला, तर भाजपने या ठिकाणी 7 जागांवर विजय मिळवताना पाहायला मिळतं आपल्याला. शिंदे गट सुद्धा 2 जागांवर पाहायला मिळतोय, तसंच अजित पवार गटाची 1 जागांवर आघाडी लातूरमध्ये पाहायला मिळते. यामध्ये जर बघितलं की काँग्रेसने बऱ्यापैकी इथे लातूरमध्ये आपला खातं जे आहे म्हणजे बऱ्यापैकी आघाडी आपल्याला दिसतंय. एकंदरीत ही जी आकडेवारी येते समोर, ही आकडेवारी लेटेस्ट आम्ही तुम्हाला देऊ. आतापर्यंत जी आकडेवारी समोर पुन्हा एकदा आकडेवारी आली आहे, 731 जिल्हा परिषदांपैकी आतापर्यंत 300 जागांचा निकाल हाती आलेला आहे आपल्या हाती. आणि यामध्ये भाजपला 150 प्लस पर्यंत जागा ज्या आहेत, भाजपला 150 पर्यंत जागा, सर्वाधिक जागा भाजप पक्ष जो आहे मोठा सर्वात राजकारणातला राज्यातला सर्वात मोठा पक्ष जो आलेला आहे. आणि 2 नंबरला पुन्हा एकदा अजित पवार गटाने जे बाजी घेतली, 70 जागांवर अजित पवार गट जे आहेत पुढे होता पाहताना दिसतोय. शिंदे गट जे आहेत, शिंदे गटाने सुद्धा आतापर्यंत 62 जागांवर विजय मिळवलेला आहे, तसंच काही जागांवर आघाडीवर. आणि 4 नंबरला पक्ष जर बघितलं की काँग्रेसने बऱ्यापैकी अजून पैकी आपला काही ठिकाणी जे वोटर्स आहेत, आपले चाहते जे आहेत, त्या बऱ्यापैकी जागा मिळाल्या. आपण पाहू शकता हे जे दिसतंय जल्लोषाचे चित्र आपल्याला पाहायचंय. अनेक जिल्हा परिषदच्या निकालाची उत्सुकता जी आहेत कार्यकर्त्यांमध्ये आहे. या कार्यकर्त्यांमध्ये जर बघितलं की या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि कोण आपला उमेदवार निवडून होतो, कोणाची सत्ता येईल असं एक चित्र आहे. <coughs> भाजपचे सर्वाधिक जागा जरी असल्या तरी मात्र सत्ता जे आहेत महायुतीला एकत्र येऊन बसूनच करावं लागेल, कारण अनेक ठिकाणी भाजप विरुद्ध अजित पवार गट आणि भाजप विरुद्ध शिंदे गट असं एक चित्र पाहायला मिळालेलं आहे. पण मात्र ज्या सत्तेच्या ज्यावेळेस जागा 2-4 जागा ज्या कमी पडतील त्यावेळेस कदाचित महायुती ज्या आहे, महायुतीचे सदस्य गट जे आहेत कदाचित एकत्र येऊ शकतात किंवा वेगळा मार्ग <clears throat> आपण बघितलं की महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारचे आघाड्या झाल्या, युती झाल्या, ज्या ठिकाणी भाजपचं जमत नाही त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाची युती आघाडी करून त्यांनी सत्ता स्थापन केलेली आहे. त्याच प्रकारे जिल्हा परिषद ही खूप महत्वाची जिल्हा परिषद मानली जाते. ग्रामीण भागातली विकासाची नाड्या ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेमध्ये असतात आणि एक संसद म्हणून ही जिल्हा परिषद ही पाहिली जाते. आणि यामध्ये कदाचित महायुती जे आहेत, महायुतीला सर्वाधिक जागा जर वेगवेगळे जरी वेगळे लढले असले तरी महायुती हा सर्वाधिक मोठा पक्ष दिसतोय. महाआघाडी जे आहे वेग, खास करून ठाकरे गट जो आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट जो आहे हा पूर्णपणे वेगळा लढला होता. अनेक ठिकाणी त्यांनी काँग्रेस बरोबर युती केली नाही. तसंच अजित शरद पवार गट जो आहे, महाविकास आघाडी जो आहे ते पूर्णपणे विखुरलेले आपल्याला पाहताना दिसत आहे. त्याच्यामुळे मोठा फटका जो आहे महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये बसलाय, कारण अजित पवार गट आणि शरद पवार गट जो हा एकत्र आलेला आहे आणि त्या ठिकाणी अजित पवार गटाला सर्वाधिक यश मिळताना पाहत आहे. म्हणजे राज्यातला 2 नंबरचा पक्ष जर बघितला की तो ग्रामीण भागामध्ये खास करून जर बघितलं अजित पवार गट आणि काँग्रेसला, दोघं राष्ट्रवादी काँग्रेसला बऱ्यापैकी जागा मिळताना भाजपला टफ फाईट देताना दिसतंय आपलं असं एक चित्र आहे. यामध्ये दोघं राष्ट्रवादी काँग्रेस विलिनीकरणाचे कदाचित जोर सुद्धा या निवडणुकीच्या निकालावरून सुद्धा अवलंबून असू शकतं, कारण ग्रामीण भागाचा टच जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि मानणारा गट जो आहे तो शरद पवारांना आणि अजित पवार यांना दोघांना आहे. त्यामुळे ग्रामीण भागात सुद्धा बऱ्यापैकी ही जी आहेत टफ फाईट जे आहेत अजित पवार आणि शरद पवारांनी भाजपला देताना दिसले. यामध्ये अजून एक महत्वाचं एक शिंदे गट जो आहे हा पहिल्यांदाच जिल्हा परिषद निवडणुका लढतोय हे एक लक्षात घेतलं पाहिजे. तरी सुद्धा बऱ्यापैकी त्यांच्या अनेक ठिकाणी आमदार आहेत, त्यामध्ये ताकद लावली. आणि शिंदे गट जर बघितलं की शिवसेना शिंदे गट जो आहे त्यांनी सुद्धा तोडीस तोड उत्तर जो आहे ते इतर पक्षांना सुद्धा दिलेलं आहे. आणि त्यांनी पहिल्यांदाच ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली, तरी सुद्धा त्यांची जागा जे आहेत सर्वाधिक 60+ जागा त्यांच्या आता आपल्याला समोर दिसत आहेत. त्यामुळे ही जी निवडणूक जी आहे ही अस्तित्वाची निवडणूक आहे, कारण पुढच्या ज्या निवडणुका होणार आहेत लोकसभेच्या असतील आणि विधानसभेच्या असतील 29च्या, त्यासाठी आपला गड आपला गट गण जो आहे तो मजबूत करण्यासाठी ग्रामीण भागात पाया आपला मजबूत करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी खास करून लक्ष दिलं होतं. त्यामुळे खास करून जर बघितलं की भाजप आणि काँग्रेस जर बघितलं की काँग्रेसने अगोदरपासून त्यांची वोट बँक तिथे आहे, पण मात्र शिंदे गट शिवसेना शिंदे गटाची जी ताकद जी ती वाढताना दिसते आणि एकंदरीत ठाकरे गट जे आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गटाची ताकद कमी होताना दिसते, कारण शिंदे गट हा मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतो हे सुद्धा नाकारून चालणार नाही. एकंदरीत जर बघितलं अजित पवार सुद्धा ही पहिल्यांदाच ही निवडणूक सामोरं जात आहे आणि विशेष म्हणजे अजित पवार नसताना सुद्धा ते बऱ्यापैकी जागा मिळतात. एक सिंपती जी आहे त्यांचं एक जनभावना जी आहे अजित पवारांच्या बाजूने दिसते. जे पुणे जिल्हा परिषद जर बघितली की पुणे जिल्हा परिषद अजित पवार गट काही प्रमाणात आघाडीवर आहे, काही ठिकाणी पिछाडी होताना दिसते. भाजपने टफ फाईट दिलेली आहे, त्यामुळे ह्या जिल्हा परिषदा खूप महत्वाची आहे. औरंगाबाद असेल, धाराशिव असेल, सॉरी छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव आहे, परभणी आहे, सोलापूर, कोल्हापूर ह्या ज्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या महत्वाच्या नगरपालिका ज्या आहेत, ह्या नगरपालिका सॉरी जिल्हा परिषदा ज्या आहेत, जिल्हा परिषद ताब्यात घेण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपलं प्रतिष्ठापना लगेच आता नुकतीच महत्वाची आकडेवारी समोर येते. ह्या आकडेवारीमध्ये असं एक दिसतंय की आता 731 जिल्हा परिषद जागांपैकी जवळजवळ 310 जागांचे निकाल लागले. यामध्ये पुन्हा एकदा भाजप हा मोठा पक्ष होताना आपल्याला दिसतोय आणि भाजपने 150 प्लस जागांवर आपल्या जागा ज्या आहेत ते मिळवलेल्या आहेत. आणि ते 2 नंबरचा पक्ष पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गट हा दिसतोय. 3 नंबरला जे आहेत शिंदे गट जे आहे, शिवसेना शिंदे गट यांनी ही जागा मिळवल्यात.
सगळ्यात म्हणजे उरण, आता एक लेटेस्ट माहिती माझ्या सहकाऱ्यांनी दिली आहे. उरण तालुक्यातील नवघर जिल्हा परिषद महाविकास आघाडीचे झेंडा फडकवला आहे. नगर जिल्हा परिषद शिवसेना ठाकरेचे तिन्ही उमेदवार विजय झालेत. हा एक ठाकरे गटासाठी खूप महत्वाचा निकाल आपण म्हणू शकतो. उरण म्हणजे खासकरून रायगड या क्षेत्रामध्ये, कोकणामध्ये ठाकरे गटाने अजून सुद्धा हे तिघे उमेदवार विजय झालेले आहेत. ठाकरे गटाचे माजी आमदार मनोहर भोईर यांचे वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय असं एक चित्र पाहायला आपल्याला मिळतंय. जिल्हा परिषदेच्या उमेदवार प्रेरणा पाटील विजय झाल्या ठरल्या असून जिल्हा पंचायत समितीतील परेश ठाकूर आणि दीपक भोईर यांनीही विजय मिळवला आहे. या निवडणुकीत भाजप आमदार महेश बालदी जे आहेत आणि ठाकरे गटाचे माजी आमदार मनोहर भोईर यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. मात्र या लढतीत माजी आमदार मनोहर भोईर यांनी आपलं वर्चस्व कायम राखलंय. हे एक महत्वाची अपडेट जे तुम्हाला आम्ही दिली, कारण रायगडमध्ये ठाकरे गटाने पुन्हा एकदा आपली ताकद जी आहे ती दाखवली. मनोहर भोईर जे आहेत त्यांनी एक महत्वाचे आणि भाजपच्या आमदाराला जे विद्यमान आमदार यांना मोठा फटका होताना आपण पाहताना दिसतोय. हे आपण हे दृश्य जे पाहताय जल्लोषाचे दृश्य, कोणता आपला गटातला आपला नेता कोण निवडून येतो यासाठी सर्व उत्सुक नागरिक जे आहेत, मतदार जे लागलेले आहेत, पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी जल्लोषाचे वातावरण सध्या सुरू आहे. मात्र एकंदरीत जर बघितलं की सर्वाधिक जागा ज्या आहेत भाजप हा जिल्हा परिषद आणि पंचायत मध्ये आघाडी होताना दिसते. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती सत्ता कोणाची जर बघितलं की सत्ताचे समीकरण जे आहेत ज्यावेळेस निकाल लागतील अनेक निकालांमध्ये जर बघितलं की निकालामध्ये काही जागा भाजपला सुद्धा कोणाचं तरी पाठबळ जे आहेत, कुबड्या जे आहेत निश्चित घ्यावं लागतील. तसंच ज्या ज्या पक्षाचे सर्वाधिक उमेदवार निवडून येतात आणि ह्या निवडणुकीनंतर कोण कोणाबरोबर महायुतीचे जे सदस्य गट जे आहेत, मित्र पक्ष आहेत, हे कोणाबरोबर जातात सत्ता स्थापनेसाठी, भाजपबरोबर शिंदे गट येतो की अजित पवार गट आणि शिंदे गट हा एकत्र येतो, हे पाहणं मजेशीर ठरणार आहे. आणि उबाठा गटाची भूमिका सुद्धा खूप महत्वाची ठरणार आहे. काही ठिकाणी एक किंग मेकरच्या भूमिकेत उबाठा गट असू शकतो असं सुद्धा एक चित्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. काँग्रेसची भूमिका नेमकी काय असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, जे दोघं राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरे गट जिल्हा परिषद स्थापनेसाठी एकत्र येणार का, हाही एक सुद्धा चर्चेचा विषय होऊ शकतो. तसं ह्यामध्ये जर महाविकास आघाडीचं जर बघितलं की ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी त्यांचं वर्चस्व आहे. आपण जर बघितलं की सत्तेच्या चाब्या जे सरकार, केंद्रात सरकार भाजपचं आहे, दुसऱ्या नंबरला राज्यात जर बघितलं की महायुतीचं म्हणजे भाजप एक नंबरचा पक्ष आहे, भाजपची सत्ता आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. आणि तसंच जिल्हा परिषद जर ताब्यात राहिली तर विकासाची गंगा जी आहे ती कोणाच्या बाजूने जाते हा एक महत्त्वाचा विषय. त्यामुळे काही ठिकाणी महायुती आपले आपलं सत्ता स्थापनेसाठी बार्गेनिंग पॉवर करू शकतो. म्हणून ही जी निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची खूप महत्वाची निवडणूक आहे. ग्रामीण भागातली आपली वोट बँक आणि ग्रामीण भागात आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे. ग्रामीण भागात आजही मानलं जातं की काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आहे याचा गड मानला जातो आणि ग्रामीण भागातलं शहरी भागापेक्षा झुकाव जो आहे काँग्रेस दोघं काँग्रेसकडे होताना असं पाहताना जर दिसलं तर ह्या निवडणुकीच्या आकडेवरून भाजप सुद्धा ग्रामीण भागात आपले बऱ्यापैकी जागा जे आहेत, बऱ्यापैकी म्हणजे सर्वात मोठा पक्ष जो आहे म्हणजे भाजपने ही जागा मिळवलेल्या आहेत असं एक चित्र सध्या तरी आहे. लेटेस्ट अपडेटसाठी तुम्हाला मी निश्चित पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत पाहत राहा Max Maharashtra.